नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या पडत असलेल्या पावसामुळे द्राक्षबाग फवारण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. वारंवार पडत असलेल्या पावसामुळे द्राक्षबागेमध्ये ट्रॅक्टर अडकून बसत आहे. आपण बघू शकता की फवारणी चालू असताना ट्रॅक्टर कशा पद्धतीने पहिल्याच ओळीमध्ये अडकून बसला आहे. अडकलेला ट्रॅक्टर काढताना उदय काय म्हणते ते आपण बघूया.
नाद करते काय? यायच लागतंय. कसं ट्रॅक्टर अडकलाय, इथं या लागतंय. त्याशिवाय नुसतं म्हणून चालत नाही. द्राक्ष बागायतदार, द्राक्ष बागायतदार. कहाँ जाना है?
नाद करते, यावं लागते.
हाँ, नहीं जाना. कसं की जायचं?